माझा भाऊ त्याच्या एका मित्राला घेऊन आमच्या घरी आला होता. तो मित्र दिसायला खूप देखणा होता. मी त्याला पाहिलं आणि पहिल्याच नजरेत तो मला आवडू लागला. काही दिवस तो आमच्याकडेच राहिला. नंतर त्याला एक रूम मिळाली आणि तो तिथे राहायला गेला. एक दिवस मी त्याच्यासाठी डब्बा घेऊन त्याच्या रूमवर गेले. तिथे कोणीच नव्हतं, फक्त मी आणि तोच होतो. काही वेळ गप्पा मारत असताना अचानक त्याने माझा हात आपल्या हातात घेतला आणि नमस्कार मित्रांनो, माझं नाव मानसी आहे. मी तालुक्याच्या ठिकाणी राहते. मला एक मोठा भाऊ आहे. आमच्या घरात मी, आई, बाबा आणि भाऊ असे आमचे छोटे कुटुंब आहे. मी सव्वीस वर्षाची आहे आणि माझं शिक्षण अजून चालू आहे. माझा भाऊ एका मोठ्या कंपनीत जॉबला आहे. माझे बाबासुद्धा एका प्रायव्हेट कंपनीत काम करतात आणि आई माझी हाऊसवाईफ आहे. आमचं छोटं कुटुंब आहे, पण खूप आनंदी आहे. एके संध्याकाळी दरवाजाची बेल वाजली. मी दरवाजा उघडला. दरवाजात माझा भाऊ आणि त्याच्याबरोबर एक तरुण, जो माझ्याच भावाच्या वयाचा असावा. ते दोघे मला मी त्यांना आतमध्ये बोलवलं. भावाने त्याला सोफ्यावर बसायला सांगितलं. मी घरामध्ये जाऊन एक ग्लास भरून पाणी आणलं आणि त्या तरुणाला दिलं. तो तरुण माझ्याकडे पाहत होता. मी सुद्धा त्याच्याकडे एक टक पाहत होते. तो दिसायला खूप हँडसम होता. गोरा वर्ण, काळे केस, टपोरे डोळे, पूर्ण उंचीचा होता आणि दिसायला खूप स्मार्ट होता. मी त्याला पाणी दिलं आणि पुन्हा आतमध्ये गेले. भावाने मला चहा बनवायला सांगितलं. मी किचनमध्ये जाऊन चहा बनवला. काही वेळातच मी चहा घेऊन बाहेर आले. माझ्या भावाला एक कप चहा आणि त्या तरुणाला एक कप चहा दिला. तेवढ्यात शेजारच्या घरी गेलेली माझी आई परत आली. माझ्या भावाने त्या तरुणाची ओळख माझ्याशी आणि माझ्या आईशी करून दिली. तो म्हणाला, हा माझा मित्र रोहित आहे. आमच्याच कंपनीत जॉबला लागलेला आहे. खेडेगावातून आला आहे आणि सध्या तरी राहण्याची सोय कुठे नाही. याला रूम मिळेपर्यंत तो आपल्या इथेच राहील. आईने होकार दिला. आमचं घर बऱ्यापैकी मोठं होतं म्हणून त्याला एक रूम दाखवली. त्याचं सामान त्या रूममध्ये ठेवण्यात आलं. हळूहळू संध्याकाळ होऊ लागली होती. मी आणि आईने खूप छान स्वयंपाक केला. संध्याकाळी बाबासुद्धा कामावरून घरी आले. मी, बाबा, आई, भाऊ आणि भावाचा मित्र रोहित सर्वजण एकत्र जेवायला बसलो.
जेवण चालू असताना रोहित माझ्याकडे पाहत होता आणि मी सुद्धा रोहितकडे चोरून चोरून पाहत. रोहित जसा दिसायला हँडसम होता तशी मी सुद्धा दिसायला सुंदर होते. उद्यापासून रोहित माझ्या भावाबरोबरच ऑफिसला जाणार होता. दोघेही एकाच ऑफिसमध्ये काम करत होते. सकाळी आईने जेवणाचा डब्बा बनवून रोहितला दिला. मी गॅलरीतून जाताना त्याला पाहत होते. तो माझ्या भावाच्या बाईकवर पाठीमागे बसून होता. मी उभ्या असलेल्या गॅलरीत पाहत असताना त्याने माझ्याकडे पाहून एक स्माईल दिली. मी सुद्धा त्याच्याकडे पाहून एक स्माईल दिली. मला तो खूपच आवडू लागला होता. असेच एक दोन दिवस गेले. रोहित खूप शांत होता, खूप कमी बोलायचा. असेच दोन तीन दिवस गेले. रविवार होता. दुपारी तीन वाजता आईने मला रोहितला चहा द्यायला सांगितलं. मी चहा घेऊन रोहितच्या रूमकडे चालले होते आणि रोहित सुद्धा रूममधून बाहेर येत होता. आम्ही दोघांनी एकमेकांकडे पाहिलं नाही आणि आमची एकमेकांना थेट टक्कर झाली. मी खाली पडणारच होते तेवढ्यात रोहितने माझा हात पकडला. त्याने मला वरच्यावर सावरलं. चहा सांडला होता आणि माझ्या हातावर थोडा सांडला. त्या जागी माझ्या हाताला एक फोड आलं. त्याला खूप वाईट वाटलं आणि त्याने माझी, पण चूक खरं तर त्याची नव्हती आणि माझीही नव्हती. मी त्याला म्हटलं, माफी मागू नका, चूक तुमचीही नाही आणि माझीही नाही. हे नकळत घडले. माझ्या हातावरती चहा सांडल्यामुळे जो फोड आला तो मी कोणालाही सांगितला नाही. हळूहळू संध्याकाळ होऊ लागली. पुन्हा आम्ही सर्वांनी एकत्र जेवण केलं. संध्याकाळी जेवण झाल्यानंतर मी माझ्या घरच्या बाहेर चालत होते. मी माझ्या घराच्या बाहेर चालत होते तेव्हा रोहित सुद्धा बाहेर आला. तो माझ्याबरोबर चालत होता. मला मनापासून सॉरी म्हणाला. मी म्हणाले, कशाबद्दल? तो म्हणाला, सकाळी चहा सांडल्याबद्दल. मी म्हणाले, उगाच सॉरी म्हणू नका. मग आम्ही दोघं शतपावले करत करत एकमेकांबद्दल जाणून घेत होतो. मी त्याला त्याच्याबद्दल विचारलं तेव्हा तो म्हणाला, मी एका खेड्यागावातून आलो आहे. मी ग्रॅज्युएट आहे. माझे आईबाबा गावाकडेच असतात. ते शेती करतात. मी एकुलता एक आहे. त्यांना माझ्याबद्दल विचारलं. मी म्हणाले, मी आता कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला आहे. तो म्हणाला, पाहू हात किती भाजले आहे. मी हात पुढे केला. त्याने माझ्या हातावर तोंडाने फुंकर मारली, त्यामुळे खूप छान वाटलं. असेच आम्ही थोडा वेळ चालत चालत गप्पा मारत होतो. आमची दोघांची आता चांगलीच ओळख झाली होती. दोन चार दिवसामध्ये त्याला एक रूम मिळाली. त्यानं one B H K flat भाड्याने घेतला होता. पाचव्या दिवशी तो त्याचं सामान घेऊन त्या रूमवरती गेला आणि शिफ्ट झाला. तो गेल्यापासून मला काही करमतच नव्हतं.
माझं कशातच मन लागत नव्हतं. मला त्याची सवय लागली होती. मला सारखं त्याला पाहावंसं वाटत होतं. मी माझ्या दादाचा मोबाईल घेतला, त्यातून त्या मित्राचा म्हणजेच रोहितचा नंबर घेतला आणि मी रोहितला व्हॉट्सअपवरून हाय असा मेसेज पाठवला. रोहितनं मेसेज पाहिला आणि मला सुद्धा हाय असा मेसेज पाठवला. मी म्हटले, ओळखला का? तो म्हणाला, नाही, हा नंबर माझ्या ओळखीचा नाही. मी म्हणाले, मी तुझी कॉलेजची गर्लफ्रेंड बोलत आहे. तो म्हणाला, मला कॉलेजमध्ये कोणी गर्लफ्रेंड नव्हती. मी म्हणाले, तू खोटं बोलतो आहेस, मी तुझी गर्लफ्रेंड बोलत आहे. तो म्हणाला, मला कोणी गर्लफ्रेंड नाही. असेच मी त्याची मजा करत होते. त्याने मला रिप्लाय करणं बंद केलं. तो खूप प्रामाणिक होता. मी त्याला मॅसेज करून सॉरी म्हटलं आणि मी म्हणाले, माझं नाव मानसी आहे. लगेच त्याने मला ओळखलं. मग आम्ही दोघं एकमेकांना चॅटिंग करू लागलो. असेच आम्ही पाच सहा दिवस चॅटिंग केलं. मला रोहित खूप आवडू लागला होता. मी त्याला फोन केला, त्याने फोन उचलला. आम्ही दोघंही फोनवर बोलत होतो. रोहितची अजून बाहेर जेवण्याची मेस लावलेली नव्हती. माझी आई त्याला डब्बा द्यायची. माझा भाऊ त्याला रोज डब्बा द्यायचा. कधी कधी मी सुद्धा माझ्या भावाबरोबर त्या रूमवर जात होते. तेव्हा आमची नजरानजर व्हायची. तो माझ्याकडे चोरून पाहायचा, मी सुद्धा त्याच्याकडे चोरून पाहत होते. पण माझा भाऊ असल्यामुळे आम्हाला जास्त काही करता येत नव्हतं. एकदा भावाला काहीतरी काम होतं. सकाळची अकरा वाजले असतील. भाऊ आईला म्हणाला, आई, रोहितचा डब्बा आज तू दे, नाही तर मानसीला देऊन यायला सांग. मी जरा बाहेर चाललो आहे. आईने हो म्हणाली. आई माझ्याजवळ आली आणि म्हणाली, बेटा, रोहितचा डब्बा द्यायचा आहे, त्याला भूक लागली असेल, अकरा वाजून गेले आहेत. माझ्यासाठी ही खूप मोठी संधी होती. मी हातामध्ये रोहितचा टिफिन घेऊन त्याच्या फ्लॅटवर गेले. दरवाजाची बेल वाजवली. त्यानं दरवाजा उघडला. दारात मला पाहून तो चकित झाला. माझ्याकडे पाहून तो हसत होता. आमची नजरानजर झाली. काही क्षण आम्ही एकमेकाकडे पाहत होतो. मग दोघेही भानावर आलो. मी आतमध्ये गेले आणि त्याच्यासमोर डब्बा दिला.
त्याने डब्बा घेतला आणि किचनमध्ये नेऊन ठेवला. मी हॉलमध्येच बसले होते. तो सुद्धा हॉलमध्ये आला आणि बसला. आम्ही दोघं गप्पा मारत होतो. मी त्याला म्हणाले, खूप वेळ झाला, तुला आता जेवण करायला हवं. तो म्हणाला, तू जेवण करणार असशील तर मी जेवण करेल, मला एकट्याला जेवण जात नाही. मी हो नाही करत तयार झाले. मग आम्ही दोघांनी जेवण केलं. तो म्हणाला, तुम्ही किती चांग, तुझी आई तुझा भाऊ माझी किती काळजी घेतात आणि तू सुद्धा. हे त्याचे शब्द ऐकून मी लाजले. मी रोहितला म्हणाले, तू आता लग्न कर, म्हणजे तुला आमचा डब्बा बंद करावा लागेल. तो म्हणाला, आत्ता जॉबला लागलेला आहे, कोण लगेच मला मुलगी देईल? मी म्हणाले, मिळेल की, मला सांग कशी मुलगी तुला हवी आहे. त्यावरती रोहित थोडा वेळ गप्प झाला आणि म्हणाला, तुझ्यासारखी देखणी, गोरी, पातळ बांध्याची, गोड हसणारी. तसं ऐकून मी लाजले. त्याने माझा हात हातात घेतला. मी त्याच्याकडे पाहिलं आणि आमच्या दोघांचीही नजरानजर झाली. रोहित म्हणाला, मानसी, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. मी म्हणाले, बोल. तो म्हणाला, मला तू खूप आवडतेस, पण तू माझ्या मित्राची बहीण आहेस, असं वागणं मला पटत नाही. मी म्हणाले, जर तू वाईट असता तर माझा भाऊ तुला कधीच माझ्या घरी घेऊन आला नसता. तू स्वभावानं खूप, म्हणूनच तर तुला माझ्या भावाने घरी घेऊन आले. तू चांगला आहेस, मला सुद्धा तू खूप आवडतोस. मी तुला पहिल्यापासून तुझ्या प्रेमात पडली आहे. यावरती आम्ही दोघेही खळखळून हसलो. हळूहळू आमचे चेहरे जवळ आले. आम्ही दोघांनी एकमेकाचं ओठाचं चुंबन घेतलं. दोघांनी एकमेकांवर प्रेम करू लागलो. दोघांनाही खूप आनंद मिळाला होता. आमच्यात अजूनच प्रेम वाढत चाललं होतं. रोहितने आणि मी लग्न करायचं ठरवलं. रोहितने हा विषय माझ्या भावाजवळ मांडला. एक दिवशी माझा भाऊ मला म्हणाला, मानसी, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. मी म्हणाले, बोल. तेव्हा माझा भाऊ म्हणाला, रोहित तुला कसा वाटतो? मी म्हणाले, कसा म्हणजे? तो म्हणाला, रोहित तुला पसंत आहे का? त्याला तुझ्याशी लग्न करायचं आहे. तुला तो आवडतो का? तू त्याच्याशी लग्न करशील का? हे ऐकून मला खूप आनंद झाला. मी हो म्हणाले आणि लाजले. आईबाबांनी सुद्धा आमच्या दोघांचं बोलणं ऐकलं. आईबाबा आतमध्ये आले. रोहितचा स्वभाव माहिती होता, म्हणून आईबाबांनीही आनंदाने होकार दिला.
माझे आई बाबा आणि रोहितचे आई बाबा एकमेकांना भेटले. लग्नाची तारीख ठरली आणि आमचं दोघांचं खूप मोठ्या धूमधडाक्यात लग्न लावून देण्यात आलं. आता मी रोहितसोबत त्या भाड्याच्या प्लॉटमध्ये राहते. दोघेही आनंदाने संसार करत आहेत. एकमेकांवर जीव लावत आहेत. एकमेकांवर भरपूर प्रेम करत आहोत. दोघांनाही एकमेकांना समजून घेत आहोत. आमचा संसार खूप आनंदात चालू आहे. मित्रांनो, मी आणि रोहितने लग्न केलं. तुम्हाला काय वाटतं? आम्ही बरोबर केलं की चूक केलं? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रेम हे नात्यांमध्ये विश्वास, आदर आणि जबाबदारीवर बांधलेलं असावं. जबाबदारीवर आधारलेलं असावं. कोणतेही नातं घडताना त्यामागे भावना असतात, पण निर्णय घेताना आपल्या कुटुंबाचा सल्ला, त्यांची मर्जी आणि त्यांचा आदर राखणं खूप महत्त्वाचं असतं. आपले निर्णय योग्य असतील, जबाबदारीने घेतले असतील तर प्रेमात यशस्वी होणं शक्य आहे. मनापासून प्रेम केलं आणि ते नातं इमान ते नातं इमानदारीने निभावलं तर हे नातं आयुष्यभर टिकत. मित्र आणि मैत्रिणींनो, तर हे नातं आयुष्यभर टिकतं. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, ही प्रेमकथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.